सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी नामाने वारजेचा आसमंत दुमदुमला. अक्कलकोटवरून आलेल्या पादुकांच्या स्वागताला धावले हजारो स्वामी भक्त.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वस्त करत साधकांना धाडसाच्या वाटेवर धावायला शिकवणारी शक्ती म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. आणि म्हणूनच की काय स्वामींना ब्रह्मांडनायक देखील म्हणतात. याच ब्रह्मांडनायकाच्या अक्कलकोट समाधी मठ मूळ स्थानावरील स्वामी पदस्पर्शाने पावन झालेल्या रक्तचंदन पादुकांच्या दिव्य सहवासात परमस्वामी भक्त श्री चोळाप्पा महाराजांचे पाचवे वंशज अन्नू महाराज पुजारी पवन गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुण्यातील वारजे येथे नामस्मरण सोहळा पार पडला. यावेळी अवघा आसमंत स्वामी नामाने दुमदुमला होता. परिसरात एकच पवित्र लहरी उत्पन्न झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी नामस्मरणात सहभागी झालेल्या भाविकांपैकी लॉटरी पद्धतीने 5 भाविक भक्तांना शेवटच्या आरतीचा लाभ देण्यात आला. चला तर मग बोलूयात त्या स्वामी भक्तांशी आणि जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया.
स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी बोल रे योगीराज बोल रे ब्रह्मानंदी बोल रे नारायण नारायण हरे हरे नारायण नारायण हरे हरे विठ्ठल नारायण नारायण हरे हरे नारायण नारायण हरे हरे राम नारायण नारायण हरे हरे परशुराम नारायण श्री हरे हरे.
त्याचबरोबरच आयोजकांशी बोलून जाणून घेऊ आयोजनाचा हेतू.
हरे हरे श्रीमनारायण नारायण हरे हरे श्रीमनारायण नारायण हरे हरे श्रीमनारायण नारायण हरे. अवधूत चंद्र श्री गुरुदेव सद्गुरु श्री स्वामी
ऐका ना, ज्यांच्या आज आपण लकी ड्रॉची आरती केलेली आहे ना, त्यांची बाईट घ्या की तुम्हाला कसं वाटलं कार्यक्रम.
आज वारजे परिसरामध्ये ब्रह्मांड नायकाच्या नामस्मरणाचा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये पार पडलेला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी असंख्य नागरिक जे आहेत ते स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. आपल्याबरोबर महाराज आहेत, त्यांना विचारूयात, काय सांगाल तुम्ही या आजच्या दिवसामध्ये?
नाही, मुळात ब्रह्मांडनायकाचा नामस्मरण सोहळा हा मुळात हा एवढ्यासाठी केला आहे की आजकाल समाजामध्ये नीतिमूल्यांचा होत असलेला ऱ्हास, एकत्र कुटुंब पद्धती आता नष्ट जवळजवळ झाली, आता अलीकडे फ्लॅट संस्कृती बघतोय आपण, त्यामुळं माणसा माणसातलं जिव्हाळ्याचं नातंच संपलंय. तर मला असं वाटतं की माणसामध्ये, प्रत्येक माणसामध्ये परमेश्वर आहे, तो काही कुठे एका ठिकाणी फक्त मूर्ती किंवा फोटोपुरता मर्यादित नाही. महाराजांच्या नामस्मरणाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपला सर्व समाज जातीभेद विसरून सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज या ठिकाणी एकत्र येतोय. यातून मला असं वाटतं की आपल्या समाजाचं संघटन समाजासाठी काहीतरी चांगलं प्रेरणादायी व्हावं आणि महाराजांच्या कृपेनं सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, ही तर गोष्ट आहेच आहे आणि महाराज ते करतातच आहेत. पण मी जसं म्हटलं की नीतिमूल्यांचा होत असलेला ऱ्हास तो कुठेतरी भरून निघावा आणि येणाऱ्या पिढीवर चांगले संस्कार सुद्धा व्हावेत, एकत्र येण्याची सवय आपल्या लोकांना लागावी म्हणून ह्या सोहळ्याचं आयोजन केलं जातं. आणि आपण पाहताय की अतिशय सुंदर पद्धतीनं सर्वांनी याला अगदी म्हणजे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अगदी सर्वांनी अगदी सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे. तर सदैव ही सेवा आमच्यातून स्वामी महाराज करून घेऊत, हीच आता स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे.
आपण ऐकलं की आत्ता स्वामी महाराजांनी सांगितलं की फ्लॅट संस्कृती आलेली आहे, लोक एकमेकांशी बोलण्याचं सुद्धा योग येत नाहीये. आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, व्हॉट्सअपचा जमाना आहे, त्याच्यावरूनच एकमेकांच्या गाठीभेटी होतात. पण या निमित्ताने आज एकमेकांची भेट होणं म्हणजे एकमेकांशी बोलणं हे संवादाचं एक निर्माण करण्यासाठी आज ह्या नामस्मरणाचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो या RMD कॉलेजच्या मैदानामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केली होती. मग यामध्ये महिला भक्त आहेत, पुरुष भक्त आहेत, लहान मुलं देखील आहेत. आपण पाहतोय दर्शनासाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. म्हणजे योगायोगानेच मी इथे नामस्मरणाला आले आणि आज माझा वाढदिवस सुद्धा आहे. सो म्हणजे मी खूपच म्हणजे स्वामींनी मला खूप मोठं गिफ्ट दिलं असं वाटतं आणि या नवीन वर्षामध्ये स्वामींची अशीच कृपादृष्टी सर्वांवर राहू दे आणि स्वामींचं नामस्मरण सतत करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला खूप समाधान आहे आजच्या दिवसाचं.
मला खूप छान वाटतंय. आज मी एवढं हे आरती हे केली आहे. मला वाटलं नव्हतं की मी आरती वगैरे हे करेल, म्हणून मग खूप छान वाटतंय.
अक्षरशः मंत्रमुग्ध करणारा सोहळा होता. खूपच छान वाटलं. नवीन वर्षाची सुरुवात ॲक्च्युली आजपासून झाली असं वाटायला लागलेलं आहे. स्वामींनी एवढ्या जवळ येऊन दिलं, दर्शन दिलं, खरोखरच खूप छान वाटलं.
मी मागच्या मागच्या गुरुवारीच आपल्या वारजे भागात स्वामींचा मठ करायचा संकल्प अक्कलकोटला सोडून आलोय. तर मी असं मानतो, मला हा जो योगायोगाने मान भेटला आरतीचा, त्यांनी असं मानतो की स्वामींनी माझ्या खांद्यावरती ती जबाबदारी दिलेली आहे आणि स्वामींनी मला सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी.
आम्हाला पण खूप खूप आनंद वाटतोय. मी पहिल्यांदाच आलो होतो, पण एवढं आमच्या पोरीचं नाव आलं, त्याच्यामुळे मला खूप खूप आनंद वाटतोय.
ब्रह्मांडनायकाचा नामस्मरण सोहळा आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही बघताल तर सगळे जे काही सेवा करतात ते सगळी तरुणच मुलं आहेत. आणि आमच्याकडे भजनाला किंवा सगळ्या ज्या काही गोष्टी आम्ही सेवेला असतो, सगळे 20 नंतर ते 30-35 पर्यंत हीच सगळी मुलं आहेत. त्यामुळं मला नाही वाटत की तरुण वर्ग कुठे नाही आहे, तर सगळा स्वामी सेवेमध्ये हे सगळी तरुण पोरच आहेत.